बहुजन समाज पार्टी पुलगावद्वारे संविधान जनजागरण कार्यक्रम बावीस सप्टेंबर रोजी सर्कस ग्राउंड येथे पूर्वनियोजित वेळेतच होईल, असे परखड मत पत्रकार परिषदेत पुलगाव बहुजन समाज पार्टीचे शहर अध्यक्ष विनोद बोरकर यांनी व्यक्त केले. आमचा हा संविधान जागरण मोहीम कार्यक्रम आम्ही गणेशोत्सवाच्या आधीच निर्धारित केला असून त्यासाठी रीतसर मैदानाची राखीव परवानगी प्रशासनाकडून घेतली आहे आणि बहुजन पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकारी व प्रबोधन करणाऱ्या मान्यवरांची तारीख पण घेतली आहे. त्यामुळे कार्यक्रम रद्द करणे हे शक्य नाही, कारण सर्व कार्यकर्ते मंडळीला निमंत्रण आम्ही पाठविले असून जवळपास पाच हजार लोकांची उपस्थिती राहणार आहे. आमच्या तारखेवर आम्हाला प्रशासनाने परवानगी दिल्यावर दुसऱ्या लोकांना मेळावा आयोजन करण्यासाठी परवानगी जी दिली ती एकोणवीस सप्टेंबर पर्यंत आहे. त्यामुळे प्रशासनाने ते आम्हाला बावीस सप्टेंबरच्या संविधान जागरण कार्यक्रमासाठी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून दलित व मागासवर्गीय लोकांवर अन्याय होणार नाही. या पत्रकार परिषदेत देवळी तालुका विधानसभा अध्यक्ष धर्मपाल गायकवाड, विनोद बोरकर, प्रदेश सदस्य हेमलता शंभरकर, जिल्हा परिषद सदस्य मनीष फुसाटे, सुरेश तुधे, ईश्वर ठोंबरे, शेख एजाज, प्रवीण कांबळे, प्रिया वंजारी, प्रकाश टेंभुर्णे, ज्योती वंजारी आदी उपस्थित होते.
सभेमध्ये सर्व पत्रकार बंधूंचं ठिकाणी स्वागत करतो. बावीस सप्टेंबरला जो कार्यक्रम होत आहे हा महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय डोंगरे साहेब यांच्या दिशानिर्देशानुसार हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी एकोणीस ऑगस्टला आम्ही ते ग्राउंड बुक केलं आणि त्या कार्यक्रमाच्या तयारीला सर्व कार्यकर्ते पुलगाव.
अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.